प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज.
राजा म्हणजे शिवछत्रपती. माझे नाव श्रेयशी गणेश पाटील. सर्वप्रथम शिवजयंतीच्या सणाला शुभेच्छा देते. छत्रपती शिवाजी महाराज अख्ख्या महाराष्ट्राला उभं करणारा एक नाव. आजही जेव्हा आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो तेव्हा अभिमानाने आपली छाती फुलून जाते. शिवजयंती साजरी करताना आपण मिरवणूक काढतो, त्यात नाचतो, पोवाडे म्हणतो, गाणे म्हणतो, पण फक्त इतकेच करून होणार नाही, तर शिवाजी महाराजांनी त्यांचं उभं आयुष्य स्वराज्य स्थापनेसाठी खर्च केला, किल्ले जिंकले आणि नवीन किल्ले उभारले. म्हणून आज एवढीच विनंती की किल्ले पाहायला जाताना तिथे कचरा करता कामा नये. गड किल्ले आपली संस्कृती आहे आणि ती आपण जपायलाच पाहिजे, हेच गाण्यातून सांगत.
कीर्तीच्या कथांना आम्ही पुसलो कवाच, तुझ्या गडाचे दगड कधी घेऊन तू वाच, कसे विसरलो रे आम्ही, आम्हा साऱ्यांचा तू बाप, मनामध्ये नाही भाव, तरी पूजतो रे तुलाच. घडू दे नवी कथा राजा, रचू दे नवा इतिहास, तुझ्या गडाची ही कथा राजा, कळू दे साऱ्या जगास. उंच होतील नजरा, ताठ होतील माना, या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा. बघतोस काय मुजरा कर, बघतोस काय मुजरा कर, बघतोस काय मुजरा कर, बघतोस काय मुजरा कर, तुझ्या मातीचा आदर माझ्या मातीत रुजू दे, मातीत रुजू दे, मला तुझ्यातच राजा तुला माझ्यात रुजू दे, माझ्यात रुजू दे, तुझ्या नजरेची ज्वाळा पेटू दे माझ्या मनात, हीच प्रयत्न करील तुझ्या गडाची राखण. घडू दे नवी कथा राजा, रचू दे नवा इतिहास, तुझ्या गडाची कथा राजा, घडू दे.
माझे नाव मिताली आहे. मी वर्ग पहिलीमध्ये शिकते. मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल एक शायरी म्हणून दाखवणार आहे. चंड जो प्रचंड है, अभिमान वो अखंड है, सूर्य जो मशाल है, शिखर वो विशाल है, अस्तित्व का सवाल है, अमर तू मिसाल है, सर्वधर्म समभाव है, हिताय तू सुखाय, वीरता महाकाय है, अजय तू शिवराय, तू ही तो शिवराय, तू ही तो शिवराय. जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज.
प्रजेला न्याय व सुख देणारा राजा महाराष्ट्रात निर्माण झाला होता. स्वराज्य निर्माण झाले आहे हे जगाला कळायला हवे म्हणून शिवरायांनी राज्याभिषेक करून घेण्याचे ठरवले. हे त्यांनी स्वतःच्या सुखासाठी किंवा वैभवासाठी केले नाही, तर हे केले स्वराज्य भक्कम करण्यासाठी. शिवरायांनी राजधानीसाठी रायगडाची निवड केली. रायगड हा मजबूत किल्ला होता. रायगडावरून.
डगमगून न जाता त्यावर मात करून पुढे जायचे. ब बला बलाढ्य शत्रूशी आपल्या तुटपुंज्या बळाने झुंज देत आपले सामर्थ्य वाढत जायचे. सहकाऱ्यांना उत्साह देत व शत्रूंना सतत चुकवत यश मिळवायचे. हे सर्व गुण शिवरायांमध्ये होते. आदर्श पुत्र, सावध नेता, क कुशल कुशल संघ.
त्या भारत नावाच्या देशामध्ये महाराष्ट्र नावाचा राज्य आहे. तेव्हा तो उपराष्ट्रपती आपल्या पुण्यातील लोकांना म्हणतो की एवढं सांगण्याची काय गरज होती? तुम्ही फक्त एवढंच म्हटलं असतं तर आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यातून आलो आहोत, तेव्हाच आम्ही तुम्हाला ओळखलं असतं. छत्रपती शिवाजी महाराज की.